लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास.
पतंगराव साहेबांच्या मुलाला पुढे नेण्याचा माझा संकल्प आहे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले कार्यकर्ता मेळाव्यात दिला मोठा संकेत.
नातं संपते अशा पद्धतीचं चित्र होते. पण आपण नशिबान आहात की पतंगराव कदम साहेब असतील, विश्वजित असेल, यांनी तुमचं नातं हे कायम ठेवलं आणि म्हणून आपला पोरगा, आपला भाऊ हे नातं तुम्ही विश्वजित ठेवताय. विश्वजित फार मोठा माणूस होणार, मी तुम्हाला माहितीसाठी आतापासून सांगतो, फार मोठा माणूस होणार आहे आणि माझं प्रेम त्यांच्यावर आहे, कारण की मी पतंगराव कदम साहेबांबरोबर काम केलेलं आहे. मी ज्यावेळेस लहान होतो पतंगराव कदम साहेब मोठे होते, मला सांभाळून ते घेऊन जायचे, मला मदत करायचे आणि आज माझ्यावर जबाबदारी आली की त्याच पतंगराव कदम साहेबांच्या मुलाला मी पुढे नेण्याचा संकल्प माझा आहे आणि म्हणून विश्वजित फार मोठा माणूस होणार हे या ठिकाणी सांगतो. पण हे सांगत असताना आपलाच मतदारसंघ नाही, आपल्या जवळचे जेवढे काही या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात आपले लोक असतील त्यांच्यासोबतही संपर्क साधावा लागणार, कारण की आज
अंकलखोप येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, पृथ्वीराज पाटील, डॉक्टर जितेश कदम, वैभव पुदाले, बाळासाहेब पवार, अंकलखोप येथील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यात महायुती व इतर संघटनातील अंकलखोप, खंडोबाचीवाडी, आमणापूर, संतगाव येथील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार मोहनराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पलूस तालुक्यातील नागरिक, महिला व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.